सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, पण त्या बदल्यात जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. सध्या zee marathi वर दोन navin malika येत आहेत हे आपल्याला समजलंच असेल. त्या म्हणजे तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची Vin doghatli hi tuteja आणि दुसरी म्हणजे शिवानी सोनारची tarini. पण या मालिकांच्या बदल्यात कोणत्या जुन्या मालिका निरोप घेणार हे पाहणं मात्र इंटरेस्टिंग आहे. तर Vin doghatli hi tuteja मालिकेच्या बदल्यात paru ही मालिका आपला निरोप घेत आहे. paru मालिकेचा अंतिम भाग 9 ऑगस्ट रोजी दाखवला जाणार आहे. तर Vin doghatli hi tuteja ही मालिका 11 ऑगस्टपासून zee marathi वर 7:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर tarini ही दुसरी मालिकाही 11 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. ही मालिका रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर tarini मालिकेच्या जागी shiva ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 9 ऑगस्टला shiva मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होत आहे. तर Vin doghatli hi tuteja आणि tarini या दोन्ही मालिका सोमवार ते शुक्रवार रात्री प्रसारित केल्या जाणार आहेत. 26 जुलैपासून शनिवारी रविवारी चला हवा येऊ द्याचा नवा सीझन सुरू होत आहे. तर स्टार प्रवाहावरील 2-3 महिन्यापूर्वी सुरू झालेली shitti vajli re हा शोही लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे.